बोपोडीत आझाद क्रीडा संघाच्या वतीने भारतीय प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. 50 वर्षांचा इतिहास असलेला सामाजिक उपक्रम राबवत आपला वेगळा ठसा उमटवणारे आझाद क्रीडा संघाच्या वतीने 26 जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दैनिक सम्राटचे पत्रकार दत्ता सूर्यवंशी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अफरोज शेख, प्रमुख उपस्थिती राष्ट्रवादी काँग्रेस पुणे शहर संघटक सुवर्णाताई पांडुळे, सामाजिक कार्यकर्ते शशिकांत भाऊ पांडुळे, माजी अध्यक्ष राजेश भिडे, राजेंद्र वर्धराज, संतोष परदेशी, लॉरेन्स, ज्येष्ठ कार्यकर्ते रमेश बगाडे, कागडताई, गीता वर्धराज, हर्षद भिडे, सूरज गायकवाड, माजी अध्यक्ष भास्कर सेल्वराज, जगदीश परब, सायमन परदेशी, सूरज परदेशी, बाबू वर्धराज इत्यादी सदस्य उपस्थित होते.
आज भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 75वा वाढदिवस या ठिकाणी वर्धापन दिन आपण साजरा करतोय. अतिशय मौल्यवान दिवस आपल्यासाठी आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलं आहे त्या संविधानाची अंमलबजावणी आज रोजी झाली होती आणि त्याला आज आपल्यामध्ये 74 वर्ष पूर्ण होत आहेत. आणि गेली 74 वर्ष केवळ आणि केवळ आपण फक्त संविधानामुळेच या ठिकाणी या देशाची प्रगतीची वाटचाल केलेली आहे. आज या ठिकाणी या बोपोडी भागातील सामाजिक कार्यकर्ते आणि राष्ट्रवादीचे सरचिटणीस मान्य शशिकांत भाऊ पांडळे आणि ज्यांची आता नव्याने नियुक्ती झाली अशा आमच्या भगिनी सुवर्णा पांडुळे आज या ठिकाणी आझाद क्रीडा मंडळावर आलेले आहेत. मी या आझाद क्रीडा मंडळाचा एक सदस्य असल्याने मी प्रथमतः या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. आज आमच्या या ठिकाणी माजी अध्यक्ष अफरोज शेख असतील, राजेंद्र वरदराज असतील, त्यानंतर राजेंद्र भिडे असतील, सलवराज आहे, त्याच्यानंतर परदेशी आहे आणि असे आमचे सर्व या ठिकाणी या भागामध्ये आझाद क्रीडा मंडळाच्या वतीनं अतिशय असे सामाजिक कार्यक्रम उपक्रम घेतले जातात. गणपतीच्या सीझनमध्ये, गणपतीच्या काळामध्ये अतिशय मोठमोठे देखावे या ठिकाणी आझाद क्रीडा मंडळ आहे. मला अतिशय अभिमान वाटतो या ठिकाणी माझ्या या मंडळामध्ये मी या ठिकाणी आहे आणि आज मला या ठिकाणी त्यांनी हा बहुमान दिला या ठिकाणी, कारण आज आपण अमृत महोत्सव वर्षी साजरं करतोय आणि त्या अमृत महोत्सवाच्या वर्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानावरती मी चालणारा एक कार्यकर्ता आणि आज त्यांनी या ठिकाणी बहुमान दिला, त्याबद्दल मी प्रथमतः या ठिकाणी मी आझाद मंडळाचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.